तर मित्रांनो, आपण आता जिथे आलोय तिथे भीमा नदीचा उगमस्थान असं म्हटलं जातं. तर आता
याच ठिकाणी भीमाचं उगम झालं. भीमा इथून स्टार्ट झाले.
अच्छा, भीमा नदीचं.
त्यानंतर भीमा राक्षसाने थैमान लावलं. थैमान झाल्यावर त्यांनी मारमाऱ्या झाल्या, त्यांच्या भांडणं झाली आणि ह्या दोन संखीन डंकीन आहेत ह्या त्या राक्षसाच्या बायका. भीमदैत्य मारलं त्यावेळेला.
तर आपण आता चाललोय गुप्त भीमाशंकर ही प्लेस पाहण्यासाठी. आणि ती प्लेस पाहण्यासाठी रस्ता एकदम म्हणजे त्या रस्त्याला कोणी जात नाही, पण आम्ही गावकऱ्यांना विचारून, इथले जे जाणकार आहेत त्यांना विचारून रस्त्याची माहिती घेतली आहे. आता बघूया, 1 तासाचा ट्रेक आहे, कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर म्हणजे ती प्लेस आहे आपल्या ज्योतिर्लिंगाच्या पासून. आणि जाण्याचा मार्ग बघा ना किती मस्त आहे. तुम्ही पण नक्की भेट द्या. जेव्हा पण भीमाशंकर ज्योतिर्लिंगाला भेट द्याल त्यानंतर गुप्त भीमाशंकर हे स्थान अवश्य पहा. आणि जेव्हा तुम्ही मेन एंट्रन्सला याल तेव्हा तिकडे मॅप दिलेला आहे, तर त्या मॅपद्वारे तुम्हाला आणखी कोणते कोणते प्लेसेस बघता येतील. कमीत कमी 5 ते 6 तास हवेत तुम्हाला इकडे व्यवस्थित व्हिजिट करण्यासाठी. आणि पाहू शकता इथे दुसरा विषय असा की भाविक जे हार फुलं वगैरे चढवतात, तर मला तरी वाटते की त्या मंदिराच्या प्रशासनाद्वारे ते या नदीतच टाकले जातात, कारण ही पूर्ण नदी या हार फुल तुऱ्यांनी भरलेली आहे, पूर्ण वाट लावून टाकले. आणि भाविक इथे येतात, आंघोळ करतात, टॉवेल हे ते ते सगळे इथे टाकलेलं आहे, ओढणी वगैरे काय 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 पूर्ण वाट लावून ठेवले आहे इथले. तर तुम्ही आलात तर त्याचं भान राखा, आपल्या वस्तू सोबत घेऊन जा. आणि हार फुल शक्यतो जेवढं जमेल तेवढंच चढवा, कारण शेवटी आपण पर्यावरणाचा नाशच करतोय. पावणारा देव मनापासून त्याला हाक दिली तरी पावतो.
तर पुन्हा एकदा आपल्याला जंगल लागलेलं आहे. जंगल ट्रेकला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. आजचा पूर्ण दिवस असा जंगल ट्रेक आणि मस्त असा धुक्यामध्ये हरवून गेलेला आहे. तर खूप छान वाटतंय. सकाळपासून आम्ही फक्त एक कप चहा, तो पण दर्शन घ्यायच्या आधी, जसं मी आतल्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तर आणि 4 ते 5 बिस्किटं खाल्ली आहेत. बाकी आपण त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही घेतलेलं. तर बघू आपली पुढची जर्नी कशी होते, किती वेळ लागतोय. तर चॅनलवर स्टेटून राहा आणि व्हिडिओ बघत राहा. होप सो व्हिडिओ आवडत असेल असं वाटतंय, कारण या घाटवाटा खूप सुंदर आहेत. एकदा तरी येऊन भेट द्या. याल ना तर तुम्हाला इथे 2 रस्ते भेटतील, एक लेफ्टला जातो आणि एक राईटला जातो. तर उजवीकडच्या रस्त्याला मार्किंग करून ठेवले, तर त्या मार्किंगचा आधार घेऊन आपल्याला उजव्या मार्गाच्या रस्त्याने जायचं आहे. आणि आता आपल्याला इथे मध्ये एक ओढा पार करायचा आहे. भारी जबरदस्त. हो, कसं वाटतंय? भारी, एक नंबर सीन आहे बघ ना तिकडून, जबरदस्त. फोटो घेऊन ठेव एक. खूप सुंदर. आणि आपल्याला दुसरा मार्ग सुद्धा भेटला इथे. तिथे एक ॲरो आहे आणि ओम काढलाय. तर तुम्ही आलात गुप्त भीमाशंकरसाठी तर हे लक्षात ठेवा. हे छोटे छोटे मार्क्स आहेत दगडांवर, तुम्हाला ऑरेंज कलरने मार्क्स मिळतील. पाऊस आलेला आहे फुल जोशमध्ये सगळे ट्रेकर्स. मीच रेनकोट काढलाय, मला रेनकोट आता घालावा लागेल.
नाही दाखवतो पण पाऊस आला.
A few moments later.
तर मित्रांनो, फायनली आम्ही त्या गुप्त भीमाशंकर या प्लेसला पोचलो आहे. तर आता समोर पाहू शकता नदीचा प्रवाह केवढा आहे. तर या नदीच्या प्रवाहातून आपल्याला पार करत जायचं आहे. जबरदस्त असा नदीचा प्रवाह आहे. हा नाही, वो उतना ही है. ओम साईराम. तर आपण इथे पोचलोय. या मार्गे आपल्याला खाली उतरायचं आहे. पाहू शकता आपली मंडळी तिथे पोचले. तर खूप मन उत्सुक झालंय की काय ती जागा आहे आणि काय बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, फायनली त्या जागी पोचलोय. लुप्त भीमाशंकर ते आहे ती प्लेस, पण याच्या मागचा इतिहास त्या काय एवढा आपल्याला माहिती नाही, त्यामुळे प्रॉपर सांगता नाही येणार. पण पाहू शकता ती प्लेस नक्कीच कुठे आहे. एवढा झरा धबधबा वाहतोय, त्याच्या खाली ती प्लेस आहे. तर मी तुम्हाला जवळून जाऊन दाखवतो, कारण रिस्की नाही आहे. रिस्क तिकडे आहे, तर तिकडे आपल्याला जायचं नाही आहे. आपण इकडून जाणार आहोत आणि ती प्लेस मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, ही आहे ती प्लेस आणि ही आहे शंकराची पिंडी आणि तिकडे सुद्धा ओम नमः शिवाय असं लिहिलेलं आहे. आणि हा एक वेगळ्याच प्रकारचा दगड आहे.
तर मित्रांनो, आपला जो लुप्त भीमाशंकर हा पॉईंट होता तो आपण बघितला आणि तुम्हाला पण छान आवडला असेल, तुम्ही पण दर्शन घेतलं असेल त्याचं. मी पण पहिल्यांदाच पाहिलं होतं. तर आता पाऊससुद्धा वाढला आहे, कारण जो पाण्याचा झोत आहे तो मगाशी कमी होता, आता थोडासा वाढला आहे. तर आपण निघूया आता, कारण आता आपल्याला परतीचा प्रवाससुद्धा करायचा आहे आणि परत 3-3.5 तास ट्रेक करून, 3.5 तास नाही 3 तासात आपल्याला परत खांडस विलेजमध्ये, बेस विलेजमध्ये जायचं आहे, कारण खूप भूक लागली, आता जेवायचं पण आहे आपल्याला. तर बघू आता आपला पुढचा प्रवास कसा होतोय. तर इथपर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जे आपण लुप्त भीमाशंकरचं जे दर्शन घडवले तर ते तुम्हाला कसं आवडलं की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या प्रवासाला. तर आपण पण बापरे तेवढं खोल. तर आता भाविक वाढलेत, तर सकाळपेक्षा भाविक आता वाढलेत, कारण UP बिहारचे जे आहेत त्यांचा श्रावण सुरू झालेला आहे, तर दर्शनासाठी त्या लोकांची रांग आहे. मित्रांनो, आपलं लक आणि नशीब इतकं चांगलं होतं की आपल्याला ज्या रांगेतून अभिषेक होतो तर त्या रांगेतून दर्शन मिळालं. तर आता ज्या रांगेतून मुखदर्शन होतं, म्हणजे लांबून दर्शन होतं, तर ती रांग वाढली आहे, कारण लोकांची भाविकांची गर्दी एवढी वाढली आहे. बघू शकता ही मुखदर्शनाची लाईन आहे सगळी. तर मित्रांनो, आपण आता जिथे आलोय तिथे भीमा नदीचा उगमस्थान असं म्हटलं जातं. तर आता बघूया नक्की काय आहे ते. तर हे आहे ते मंदिर, आपण मंदिरात जाऊया.
भीमा नदी उगमस्थान.
हा, भीमा नदी उगमस्थान.
काय बाबा नक्की याची माहिती?
याची माहिती म्हणजे भाऊ, याच ठिकाणी भीमाचं उगम झालं. भीमा इथून स्टार्ट झाले.
अच्छा, भीमा नदीचं.
त्यानंतर भीमा राक्षसाने थैमान लावलं. थैमान झाल्यावर त्यांनी मारमाऱ्या झाल्या, त्यांच्या भांडणं झाली आणि ह्या दोन संख्येने डंकीने आहेत ह्या त्या राक्षसाच्या बायका. भीमदैत्य मारलं त्यावेळेला आणि मग देवाने त्यांना इथं जागा दिली, इथं स्थगित केलं. भीमा गुप्त रूपाने मंदिराकडं, मंदिरातून भोवनगड कोटेश्वरवरून सरळ पंढरपूर. चंद्रभागा तिथं जाऊन नाव चंद्रभागा.
अच्छा.
हां,
आणि इथे अजून कुठली कुठली देवांच्या मूर्ती आहेत या?
इथं कमलजा मातेचं मंदिर आहे वरती कमलजा.
कोणतं? अच्छा.
आणि कमलजा ना तिकडं पलीकडच्या जंगलात हनुमंतळे अंजनी मात्याचं.
अच्छा.
नंतर दुसरं आता ते लांब आहे तिकडं नागफणी डोंगर, तिकडून कोकण दिसतं खाली.
हो हो. ब्रह्म कुठले?
ब्रह्मविष्णू हे दोन्ही.
मागचे.
हा,
मागचे दोन ब्रह्म विष्णू आणि मधले महेश.
हे महेश, गजानन, महादेवाची पिंड आणि नंदी एवढे साक्षी.
अच्छा.
एक हे साक्ष्य में था जब भी भीमा निकली तभी.
अच्छा, हे साक्षी होते जेव्हा भीमा आले तेव्हा.
हे हा, हे साक्षीदार. ज्यावेळेला पाणी खालून येतं, गुप्तर पाणी खाली गोईतून,
आणि पाणी कुठून येतं ते? कुठून? अच्छा, मग त्याचं असं काय बघण्यासारखं आहे का?
ते बघण्यासारखं आता ते दिसत नाही खाली आहे.
अच्छा.
ते जरा भरले कुंड ना पावसाने, त्याच्यामुळं पाऊस ते उगम सतत राहत होते.
हम्म हम्म हम्म. आणि हे मागे हे देव आहेत ते?
कोणते? चंद्र सूर्य.
अच्छा, हे चंद्र सूर्य.
हा,
चंद्र सूर्य, ब्रह्म विष्णू महेश, नंदी आणि महादेव गजानन.
महादेव आणि गणपती
काय बाबा?
बबन.
बबन. तुम्ही इथेच गावातच राहता का?
हा, इथं शेजारीच आपले हे.
आणि किती वर्ष झाली आता तुम्हाला इथे?
आता इथं आमचे वाडवडील पहिल्यापासून इथं पूजा करतात आणि पूजेपासून आता ते काही म्हातारे झाले जाणारच माणूस ना.
अच्छा. होय.
मग आपली घराण्याचे म्हणजे आपल्याला ते सांभाळायची बाजू.
हम्म हम्म.